नमस्कार, स्वागत आहे तुमचं अमृताज किचनमध्ये. आज आपण तोंडाची चव वाढवणारा कांद्याच्या पातीचा झुणका कसा तयार करायचा याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि कांद्याच्या पातीचा कांदा अगदी बारीकसर असा कट करून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून आपण परतून घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि अर्धी वाटी भरून बेसन टाकून आपण बेसन अगदी तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटं बेसन याच्यामध्ये चांगलं परतल्यानंतर स्वच्छ अशी धुवून घेतलेली कांद्याची पात अगदी छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कट करून आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटं कांद्याची पात चांगली परतल्यानंतर झाकण ठेवून आपण याची एक वाफ काढून घेणार आहोत. यानंतर आपण भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट टाकून याला चांगलं परतून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटं चांगलं परतल्यानंतर तयार आहे आपला इथे कांद्याच्या पातीचा झुणका. अशाच पद्धतीच्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज बघण्यासाठी Amruta's home kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.